काय नाही करून दिलं मला सांगा. तुम्ही जाता तिथं तुम्हाला मार्केट करून दिलं.
हा मीडिया आहे, मीडिया.
बघा आता गेले ना, मी त्यांच्याशी बोलतो आणि तुम्हाला सांगतो.
ए आणि बाप्पा
आधी चांगलं करून बंदर चांगलं हे केलं, चांगलं बंदर करून राहायचं नाही का आपण?
ए उभे.
हे दरवेळीचं आहे की तीन महिन्यानंतर तीन महिन्यानंतर मी तुम्हाला चांगलं बंदर करून देतो. तोपर्यंत जे मंत्र्यांनी केलेलं आहे त्रास देण्यासाठी केलेलं नाही, आपण त्याच्यातनं मार्ग काढू. पण मला बंदर चांगलं करायचं तुमच्यासाठी. लक्षात आलं का? तुम्ही मला सहकार्य करा. हा भरवसा आता पण मी त्यांच्याशी बोलतो, काही कालावधी त्यांच्याकडनं घेतो, पण आपल्याला अतिशय चांगलं बंदर करायचं, बरोबर, अतिशय चांगलं बंदर करायचं आहे, मलपीपेक्षा चांगलं बंदर करायचं, थोडा लक्षात घ्या. ते करू ना आपण. मला तर आता इथे नाही कळणार. मी आता उगाच आश्वासन दिलं, परत त्याच्यावर तुम्ही आपण प्लान घेऊन बसू. पण मिरकरवाड्याचं बंदर आपल्याला पाचशे कोटी रुपये खर्च करून चांगलं करायचं आहे. मंत्र्यांनी कुठच्याही आकसानं निर्णय घेतलेला नाही. मी स्वतः त्यांच्याशी बोललेलो आहे. तुमचं सगळं बोलणं झाल्यानंतर सव्वीस तारखेला बाकीच्या गोष्टीवर आपण बोलू. पण याच्या बाबतीमध्ये तुम्ही देखील लोकांची समजूत काढणं गरजेचं आहे. आपल्याला बंदर जर व्यवस्थित करायचं असेल सहकार्य केलं पाहिजे. आणि किती वेळा आपण थांबवलंय आजपर्यंत सांगा ना. म्हणजे किमान माझ्या माझ्या कारकिर्दीमध्ये पंचवीस ते तीस वेळा थांबवले. त्याच्यामुळे आता कुठेतरी कठोर निर्णय घेऊन कोणाच्या पोटावर नाही पाय आणायचा, त्यांची व्यवस्था करू, पण बंदर चांगलं करायला तुम्ही सहकार्य करा, ठीक आहे ना? कारण याचा फायदा तुम्हाला पण आहे आणि हजारो लोक मासे घ्यायला जे येतात ना त्यांना पण आहे, आणि त्याच्यामुळे बिझनेस पण तुमचा वाढणार आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर अन्याय होणार नाही हे बघतो, पण आपण काहीतरी मार्ग काढला.
सर सर जय महाराष्ट्र. सुभाष संबरकर महाराष्ट्र.
आपण सव्वीस
हां, नाही, मी त्या मुंबईत गावी आले होते. मुलाचं ॲप्लिकेशन सांगितलं.
बोललोय
हां सर, मुलाचं ॲप्लिकेशन आहे माझ्या आणि जिथे एंट्री झालेलं मुलाचं.
आता नको, आता मला अहमदनगर जायचं.
हां, देऊन ठेवू काय साहेबांकडे देऊन ठेवू.
तुम्ही मला वेळ दिला, हा द्या ना, द्या द्या. ते घेणाऱ्याला पण जरा स्वच्छ वाटलं पाहिजे. ते मी करतो ना, आपण नेहमीसारखं नाही.
हा हा.
आपण काय करू नाही, आपण काय करू, त्यांना जागा आपण तयार करून देऊ आणि काम जेव्हा सुरू करायचं ना तेव्हा जे काम पूर्ण होईल तेव्हा इथे परत बसतील.
हा.
अरे मी बघतो बाबा, थोडासा. म्हणून.